संजय राऊत यांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की यांचे जे आदेश आहेत, त्यांचे जी काही भूमिका अजित पवार गटाची असते ती भूमिका दिल्लीतनं ठरते, कारण त्यांचे मालक जे आहेत ते अमित शहा आहेत.
असं आहे की भांडूपचा भोंगा नेहमीच्या सवयीप्रमाणे सकाळी काहीतरी बरळला. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोणी असावं हा सर्वस्वी निर्णय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा असतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला कुठला आमदार त्या मंत्रिमंडळामध्ये असला पाहिजे हा सर्वस्वी निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब घेत असतात. त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुलभाई पटेल असतील, हे सर्व मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं कोणी त्या मंत्रिमंडळामध्ये जावं या निर्णय घेत असतात. आपला पक्ष ज्यांनी काँग्रेसच्या चरणी गहाण ठेवला आहे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शिकवायची गरज नाही. दिल्लीला ज्यावेळेला इंडिया आघाडीच्या बैठकीला आपण जाता त्यावेळेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंना कुठे बसवलं गेलं हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे निर्णय हे सर्वस्वी अजितदादा पवार साहेबच घेत असतात.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की संजय राऊतांचं की अमित शहा यांनी मंत्रिपदावरून धनंजय मुंडे यांना दूर केलं आहे, त्यामध्ये अजित पवारची भूमिका असेल असं मला वाटत नाही. मात्र पक्षाचे प्रमुख अमित शहा हेच आहेत, ते सर्व निर्णय ठरवतात.
शिवसेना उबाठा चे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे राहिलेत का मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी झालेत हा प्रश्न देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर आहे. राऊत साहेबांनी दसरा मेळावा कसा होईल, गर्दी जमवण्यासाठी किती वेळा आता शिवतीर्थावर जावं लागतंय, ज्या मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरेंना बडव्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांना घेरलंय म्हणून शिवसेना सोडावी लागली, त्यांच्याकडे तुम्हाला आता पक्ष उभारी आणण्यासाठी जावं लागतंय, याचं आत्मचिंतन मनन राऊत साहेबांनी केलं तर अधिक चांगलं राहील.
कुठेतरी महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे काय पाहायला गेलं तर कुठेतरी अजितदादा असतील या स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांच्यावरती टार्गेट केलं जातं आहे काही दिवसापासून.
अजिबात नाही. उत्तम प्रकारचा संवाद आणि समन्वय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांमध्ये उत्तम संवाद आणि समन्वय आहे. कोणालाही त्याबाबतची काळजी करायची गरज नाही.
तर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा वाद पुन्हा समोर आलेला आहे. जी मुंबईतली घरं आहेत धनंजय मुंडे यांची, ते दावा केला मुंडेंनी, मात्र करुणा मुंडे यांचा देखील आरोप केला.
त्या त्या कौटुंबिक वादावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही.
सर, मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस पडला सर, मात्र त्या ठिकाणी पालकमंत्र्यांची हजेरी नाही.
सर, मराठवाडा
पालकमंत्री हे एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांची उजरी करायला लागले, टेस्लामधून फिरतात असा आरोप होतोय. घटनास्थळी पालकमंत्र्यांनी जायला हवं, मात्र पालकमंत्री ठाण्यामध्ये मुंबईमध्ये फिरतात असा आरोप होतो.
आज मला विश्वास आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठवाड्यामध्ये जी इतिहासामध्ये झाली नाही एवढी अतिवृष्टी झालेली आहे याबाबतची चर्चा होईल. ओला दुष्काळ देखील जाहीर करावा अशा प्रकारच्या अनेक निवेदनं आमदार तिथले स्थानिक करतायत. मंत्रिमंडळामध्ये ठोस असा निर्णय होईल अशी अपेक्षा आहे आणि सर्व पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये जातील. उद्या स्वतः अजितदादा पवार साहेबांनी त्यांचे सर्व सार्वजनिक कार्यक्रम रद्द करून मराठवाड्याच्या दौऱ्यावर ते स्वतः जात आहेत. जयकुमार गोरेसाहेब सोलापूरला फिरत होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक देखील धाराशिवमध्ये जातील. महायुतीचं सरकार शेतकऱ्यावर ह्या कोसळलेल्या संकटामध्ये पूर्णपणे शेतकऱ्याबरोबर आहे.
काय वाटतं, ओला दुष्काळ जाहीर करतील का? शेतकऱ्यांना पाहिजे तशी मदत मिळणार का? आणि पूर्ण शेतातली माती जी आहे ती वाहून गेलेली आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. कशा प्रकारची मदत आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडनं देखील?
मला विश्वास आहे की आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल, काहीतरी निर्णय सरकार घेईल. महायुतीचं सरकार खंबीरपणे भक्कमपणे बळीराजाच्या या संकट वेळेमध्ये पूर्णपणे पाठीशी आहे आणि जास्तीत जास्त मदत या शेतकऱ्याला मिळावी हा महायुतीच्या सरकारचा मानस आहे.
सर, धाराशिवमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. ओमराजे निंबाळकर जे ठाकरे गटाचे ते रस्त्यावरती फिरतायत जात आहेत, मात्र सरनाईकांना आताच माहिती आली की त्यांना जाण्याचे निर्देश दिलेत, ते गेले नाहीत देखील अजूनपर्यंत. कालपासून पाऊस पडतोय, मग ते मेट्रोच्या कामामध्ये व्यस्त आहेत लोक.
सरकार मेट्रोमध्ये व्यस्त आहे असं देखील संजय राऊतांनी आरोप केलेला आहे.
पालकमंत्री
शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत कोण जाणार?
असं आहे की अनेक वर्ष आमदार म्हणून त्यांनी पाठपुरावा केल्यानंतर काल ठाण्यामध्ये मेट्रोची चाचणी झाली, त्यांच्या मतदारसंघामध्ये होते. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे या दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ती मेट्रोची चाचणी झाली. मंत्री आणि त्या विभागाचा आमदार, कारण आपण बघितलं असेल तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेला चौदाच्या आधी नऊ ते चौदामध्ये जे आंदोलन हाऊस बंद पाडलं होतं मेट्रोसाठी त्यावेळेचा फोटो त्यांनी त्यांना भेट दिला. ते मला विश्वास आहे की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब लवकरात लवकर कॅबिनेट बैठकीनंतर धाराशिवला पोहोचतील.
संजय राऊत म्हणते की ठाणे विकायला काढलेलं आहे.
असं आहे,
ठाण्याचा बीड पण होतोय गुन्हेगाराच्या पार्श्वभूमीवरती ठाण्याचा.
वेळ होईल. मुख्यमंत्र्यांनी खास करून ठाण्यात लक्ष द्यावं,
दुसरं एकच
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं संपूर्ण महाराष्ट्रभर लक्ष आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये कायम जनतेमध्ये फिरणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा आहे. डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन अशी ज्यांची प्रतिमा आहे त्यांना संजय राऊतांच्या सल्ल्याची गरज नाही.
सर, याआधी पंजाबला पूर आला त्यावेळेला पंतप्रधानांनी तुटपुंजी मदत केलेली आहे, पण ज्या वेळेला गुजरातला अशा काही गोष्टी घडतात तेव्हा केंद्र सरकारकडनं जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य दिलं जातं.
जास्तीत जास्त मदत.
मात्र महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रामधले असे अनेक गाव जे आहेत ते पूर परिस्थितीमध्ये गेलेले. केंद्र सरकारकडनं एक मदतीची अपेक्षा आहे, कारण राज्य सरकारवर मोठं कर्ज आहे, तर राज्य सरकार सक्षम नाही असं देखील संजय राऊत म्हणाले.
असं आहे की एन डी आर एफचे जे निकष आहेत हे संपूर्ण देशामध्ये एकच आहेत. त्यामुळे ते निकष पंजाबला वेगळे, महाराष्ट्राला वेगळे, गुजरातला वेगळे असं होत नाही. एन डी आर एफची केंद्रातनं येणारी मदत ही सर्व राज्यांना समान निकषांमुळे मिळत असते आणि महाराष्ट्र सरकार सक्षम आहे महाराष्ट्रातील बळीराजाला मदत देण्यासाठी.